Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Babasaheb आंबेडकरांचा, स्वराज शक्ती सेनेचा, स्वराज शक्ती सेनेचा.
लातूर येथे स्वराज्य शक्ती सेनेच्या जिल्हा संपर्क कार्यालयाचा उद्घाटन राष्ट्रीय अध्यक्षा करुणाताई धनंजय मुंडे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. प्रारंभी लातूर शहरातून रॅली काढत सुरत शाहवली दर्गा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आले. अतिशय उत्साहाच्या वातावरणात हा दिमाखदार सोहळा पार पडला. यावेळी लातूरचे जिल्हाध्यक्ष म्हणून करण कांबळे यांची नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तर व्यासपीठावर अमीन खान पठाण, अनुजा वाघमारे, परभणी जिल्हाध्यक्ष महमूद तांबोळी, महिला जिल्हाध्यक्षा संगीतापुरी संगीता मोरे, प्रवीण वाघमारे, रमेश चव्हाण, युनुसभाई शेख, संदीप गायकवाड, रामदास सोनवणे, बोबडे पाटील, जाकीर मनियार, चेतन राठोडसह आदींची उपस्थिती होती. यावेळी करुणाताई मुंडे यांनी स्वराज्य शक्ती सेनेत येऊन मालक बना, आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकीत शक्ती सेना मोठ्या ताकदीने उतरणार आहे. आज आपण आपलं स्वराज्य स्वतः निर्माण करू करून राजा बनण्याची संधी मिळणार असल्याचं नमूद करतच मोठ्या संख्येनं सामील होण्याचे आवाहन केले. तर छावा संघटनेच्या प्रदेश अध्यक्षावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत अपोलो हॉस्पिटल येथे त्यांची भेट घेऊन आपण सोबत असल्याचा त्यांनी त्यांना विश्वास दिला. कार्यक्रमाचे संचालन अरुण ताटे यांनी केले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी रामदास सोनवणे, संदीप गायकवाड, अमर गायकवाड, लखन सूर्यवंशी, तानाजी वाडकारले, रंजना गायकवाड, सुमनबाई कांबळे, बालासाहेब माने, क्रांती कांबळेसह आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम सोहळा पार पडला.
चा, संपर्क कार्याचं उद्घाटन केलेलं आहे. कशा पद्धतीची बांधणी आहे, काय सांगाल?
स्वराज्य शक्ती सेनाचे माध्यमातून जो येणारी स्थानिक निवडणूक आहे ते सगळीकडे लढवणार आहे. त्याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यालय जे आहे हे उघडण्यात आलेलं आहे. तो लातूरमध्ये, आपला संभाजीनगरमध्ये, असे सगळी जिल्ह्यामध्ये हे जिल्हा कार्यालयाची ओपनिंग झालेली आहे.
काय लक्ष काय आहे आपलं?
लक्ष जे येणारी स्थानिक निवडणूक आहे हेच लक्ष आहे.
कशा पद्धतीनं वातावरण राहील?
खूप चांगलं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे जे आपला स्वराज्य शक्ती सेनाचा लक्ष आहे, कार्यकर्ता आता नेता झाला पाहिजे, तो खरोखर आज आपला बघण्यासारखा दिसतो आहे की खरोखर महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांना पण असं वाटते की मग मी पण नेता झाला पाहिजे. त्याच्यासाठी आज प्रत्येक जे कार्यकर्ता होते स्वराज्य शक्ती सेनामध्ये मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत आहे, मा माझे संपर्कमध्ये आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज आपले जिल्हा कार्यालयाची ओपनिंग आणि जिल्हा अध्यक्ष निवडण्यात येत आहे.
काय आव्हान असेल?
हेच आव्हान असेल, जसे की मी कार्यकर्त्यांना नेता घडण्यासाठी, नेता बनवण्यासाठी मी तो एक पाव उचललेला आहे. अब कार्यकर्त्यांची बारी आहे. जरी तुम्हाला नेता व्हायचा आहे तर तुम्ही स्वराज्य शक्ती सेनामध्ये प्रवेश करा आणि येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि एकदम मतलब एक जुनून से लढो, मैं यही बोलूंगी, क्योंकि डर के आगे जीत. आज जशी त्यांची अवस्था आहे, मला खूप वाईट वाटला आणि छावा संघटना जे आहे, स्वराज्य शक्ती सेनाचा पाठिंबा पूर्ण आहे त्यांचे पाठीमागे. आणि मी मी हे गोष्टीचा निषेध करते. एक खरे छावानी, एक खोटारडे व्यक्ती समोर आणि जे जनताचा सेवक म्हणून आला होता आणि त्यांचे समोर एक खरे छावानी खरी लोकांची परिस्थिती त्यांच्या समोर मांडली, तो हे लोकांना असं वाईट वाटलं की त्यांच्यासोबत मारहाण केली. आज आपला महाराष्ट्र कुठे चाललंय, हे राजकारणी लोकांच्या डोक्यावरती किती किती माज आलेला आहे, हे लोकांना किती माज आहे, हे लोकांचे डोक्यावरती सत्तेचा माज किती आहे, हे देखण्यासारखी गोष्ट हे भाऊचे हालतून आपल्याला बघू शकतो आपण. आणि आज मी एकी एकच बोलते की हे जे गुंडशाही, दंडपशाही महाराष्ट्रामध्ये राजकारणी लोकांची आहे, हे आम्ही चालू देणार नाही. सगळे मिळून जितकी संघटना आहे, असे पक्ष आहे, सगळे मिळून ही गोष्टीचा निषेध करून हे लोकांचे विरोधात मार्केटमध्ये रोडवरती उच उतरणार आहे.
कृषी मंत्र्यांचा राजीनाम्याची मागणी सातत्यानं होते महाराष्ट्रामध्ये.
शंभर टक्के असे कृषी मंत्री जे रम्मी खेळताय, हा आज आम्ही तो असं सांगताय की आज रम्मी आपण एक बाळा बाळाला पण आपण असं खेळू देत नाही आणि एक मंत्री असताना तुम्ही रम्मी सर्कल खेळताय, तर तुम्ही तुमची लायकी पण नाहीये, कृषी मंत्री राहण्याची लायकी पण नाहीये. राजीनामा द्या तुम्ही, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रामध्ये रोडवरती उतरून आम्ही आंदोलन करणार आहे.
पनगेश्वर साखर कारखान्याला आपण भेट दिली होती, तिथे जे आंदोलन चालू होतं, मोर्चा चालू होता पानगावला, अल्टिमेटम देऊनही त्या दृष्टीनं काही कामगाराच्या किंवा शेतकऱ्याच्या दृष्टीनं काही झालेलं नाही. त्यानंतर अनेक आंदोलनं झाली आणि मोर्चे सुद्धा झाले.
पंगेश्वर कारखान्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आज कमीत कमी तेहतीस कोटी गोरगरीब लोकांचे जे शेअर होल्डर्स होते, शेतकरी होते, ट्रॅक्टरचे, गन ऊसाचे, सगळेचे पैसे, थकलेले पैसे जे आहे दिलेले नाही आहे. आणि याच्यामध्ये पण आम्ही कोर्टामध्ये पण गेलेलो आहे आणि दोन वेळे कोर्ट मुंबईमध्ये पण वकीलसोबत बोलणं झालेलं आहे. आणि आज हे लोकांना आपला आपल्याला दिसतोय, पूर्ण पिक्चर दिसतोय. हे लोकांना गोरगरीब जनताची काहीही पडली नाही आहे. शेतकरी लोकांचे फक्त हे मतदानाचा गैरवापर करून स्वतःचे दहा दहा कारखाने, शिक्षण संस्था आहे, हे सगळं हे लोक काढतात. पण गोरगरीब लोकांच्याकडे आज जे लोकांनी पैसा दिला होता कारखान्यामध्ये शेअर होल्डर म्हणून, त्या लोकांचा पैसा पण दिला नाही आहे. त्याच्यासाठी पण हम पुढे लढत राहू आणि लवकरच लवकर मी सगळ्यांची बोलून आणि लवकरच लवकर तिकडे अनशनवरती पण बसणार आहे.
Thank you.